कुठे जायचं आहे?
मध्ये चला.
D-Mart मध्ये. कशाला?
गागल गेला मध्ये.
काय घ्यायला?
गागल गेला मध्ये.
गॉगल घ्यायचा आहे.
गागल घेताय मला मध्ये.
आणि काय घ्यायचं आहे?
आली मोठा गागल घेताय.
आणि मोठा गॉगल घ्यायचा आहे होय.
घालायला आली तर नको, आली तर घालायला.
आणि छत्री घ्यायची आहे का?
आली तर घेते.
चला जाऊया.
चला चला, बाय बाय. चला चला चला.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ajay Bharti vlogमध्ये. तर मृधांच्या आग्रहास्तव आम्ही आलेलो आहोत D-Mart मध्ये. तर आता पाहूया मृधान इथे काय काय करतोय ते. त्याच्यात ठेवतोयस का? बास्केट घे आता. चला,
तर कळणार नाही.
तुझा बॉल ट्रॉलीमध्ये.
छत्री ठेवून आला तू?
बास्केट आहे, त्या बास्केटमध्ये ठेवले मी. ठेव इथं बॉल पण ठेव इथं, ठेव याच्यात. चला, इथे ठेव बास्केट, इथे ठेव. <laughs>
घेतला का बॉल? घेतला.
चला आता
असतात ना ते मुलींचे कुठे आहेत टी शर्ट? मॅडम, गर्ल्सचे टी शर्ट कुठे आहेत? हे लेडीजचे आहेत.
इधर ठेवा ठेवा
काय कुठे ठेवू?
हे बॉयजचे आहेत सगळे.
ठेवा.
बरं, मी ठेवू,
हे गर्ल्स.
मी ठेवून येतो. हा, अरे अरे अरे, पडलं पडलं. इकडे ये रे, ये इकडं. मृदान, ए मृदान, तिकडे बंद करतो आता. हा, कुठं आलायस?
मध्ये आलो.
काय करायला आलायस तू?
मी मध्ये टाकल
हम्म काय करायला आलाय?
टाकल द्या मप्पा, टाकल द्या मला.
काय घेऊ? साखर? साखर खाली. तुला कपडे घ्यायचे?
घेते घेते.
ड्रेस घ्यायचा? आणि काय घ्यायचं तुला?
आणि मला आणि मला डोल घेते बघ.
हं. हं? काय?
आणि मला डोल घेते बघ.
बच बच घ्यायचा. आणि स्कूलची बॅग घ्यायची?
घेतली
स्कूलची बॅग
आणि पण घातली तुझी.
घातली ना? बघ बघ.
मी मी सागुल काढला आता.
काय काढणार आहे?
गागल काढला, गागल काढला.
गॉगल?
आता मी गागल काढला.
नाही नाही, गॉगल नाही काढायचं. हं? तुझा बॉल कुठे आहे?
गागल काढला. आता मी गागल काढला मग.
कुठे आहे गॉगल? हो, इथे आहेत गॉगल, घे.
आता मी
कोणाचा? होय, हे गॉगलच आहेत ना, घे. किती गॉगल आहेत बघ. दुसऱ्याचं नाही काढायचं, ते देत नाहीत काढून. हं? घे.
नाही
कुठला आवडतोय तुला याच्यातला?
कारण नाही येते, कारण नाही.
काढ, घे, नीट काढ. दीदी दीदी हिला गॉगल काढून दे.
केला. मला तो झाला, मला तो झाला डोळा
घालू? इकडे बघ बरं. बघ,
निघाला की.
नीट घालू. हम्म, बघ, छान दिसतोय. बघ कसा दिसतोय बघ, त्याच्यात बघ.
झाला की.
छान आहे का तो?
त्याच्याने देवीची डोळ डोळा.
अरे पडला खाली रे गॉगल. तुला घालायचा का नाही हा?
पप्पा म्हणले कागद कडे म्हणले.
हम्म? कोणी मोडला? कोणी मोडला?
दीदीने म्हणलं.
दीदी.
कागद दीदीने म्हणलं.
दीदी कशाला मोडते बाळा? चला दीदी इकडे. शुभ्राने घेतला मोबाईल घेतलाय.
मम्मा.